K N H News twenty-four.
हत्या करून ओळख व पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने घरातच जाळला मृतदेह. पाथर्डी तालुक्यातील मिरी येथील घटना. जिल्ह्यात सध्या चोरी, खून, लुटमार आदी घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत. नुकतीच पाथर्डी तालुक्यातील मिरी येथे तिच्याच घरात एका महिलेचा अर्धवट जाळलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला आहे. या धक्कादायक घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. किसनाबाई छगन मैदड, वय पंच्याहत्तर वर्ष, या वृद्ध महिलेची हत्या करून तिचा मृतदेह घरातच जाळून टाकल्याचा प्रकार समोर आला आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शेवगाव विभागीय पोलीस उपाधीक्षक सुनील पाटील, पाथर्डीचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, सहाय्यक निरीक्षक नितीन दराडे, पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव, हरीश भोये, पोलीस कॉन्स्टेबल भगवान टकले, अमोल बुचकुल, संभाजी कुसळकर तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक देवमन वाघ आणि त्यांची टीम, फॉरेन्सिक पथकाचे ठसे तज्ज्ञ रशीद शेख, श्वान पथक असा मोठा पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली असता मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी प्राथमिक तपासात असा अंदाज व्यक्त केला की पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने गुन्हेगाराने मृतदेह घरातच जाळून टाकला असावा. विशेष बाब म्हणजे घरात कोणत्याही प्रकारची चोरी झाली नसल्याचे कोणतेही ठोस पुरावे सापडलेले नाहीत. त्यामुळे वृद्ध महिलेच्या हत्येमागील नेमके कारण काय याचा शोध पोलीस घेत आहे. किसनाबाई यांना एक मुलगी असून त्यांचे दोन नातवंडे आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी पोलीस पुढील तपास करत आहेत. K N H news twenty फोरसाठी प्रवीण गायकवाड.